अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड पोलीस स्टेशन अंतर्गत अडगाव बुद्रुक या ठिकाणी मोहरम उत्सव मोठ्या उत्साहात साजरा व शांततेत पार पडला असला तरी यावेळी शांतता समितीचे सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामपंचायत पदाधिकारी, कर्मचारी, पंच मंडळे, स्थानिक पत्रकार उपस्थित होते. तसेच सर्व मोहरम गाजावाजा, बँड पथक, डीजे वाद्यमध्ये मिरवणूक मुख्य मार्गाने आनंद उत्सवात पार पाडण्यात आली आहे. जिल्ह्यामध्ये भरातून मोहरम बघण्याकरिता मुस्लिम बांधव येत असतात. या उत्सवावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अनमोल मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली अकोट पोलीस निरीक्षक, S R P F force अंमलदार, दामिडी पथक बंदोबस्ताकरिता तैनात असतात. मिरवणूक शांततेत पार पडण्याची शश- मिरवणूक शांततेत पार पाडण्याची यशस्वी जबाबदारी हिवरखेड ठाणेदार पांडव यांनी पार पडली आहे. चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अडगाव बुद्रुकचे पोलीस पाटील हितेश कुमार हागे यांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. मोहरमच्या उत्साहाने मुस्लिम बांधवांमध्ये आनंदाचं वातावरण परिसरामध्ये दिसून आलं. या गावामध्ये सर्व समाजाचे बांधव एकत्र येऊन सामाजिक सलोख्याचं वातावरण दिसून आलं आहे. Maharashtra Star News one Akot प्रतिनिधी शारीफ भाई, अकोला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.